विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या कार्यकाळात मैदानाला जावा तर एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या कोरांनी गाडी ठेवली नाही सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो अरे परिदूषण नाही सांगतो सगळ्या मागण्याची हैदराबादचे गॅजिटिअर सातारा संस्थांचे ग्रॅजेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही लोकशाही मार्गाने कायदे ज चौकटीत राहून Naya ayat saya berikan. Niham parolah dan pahlawan, setelah menjelaskan kepada saya masa pasu, masa pasu, saya Santota kami hanya berharga. आणि तुम्ही आतो आपण लोकशाही आणि कायद्याचा मान्य न्यायदेवतेसात न्यायालयाचा न्यूज सुरू कधी नाही काम पण करत नाही आहे माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्याय आतापर्यंत दिला आहे आम्हाला गरीब लोकांना आशा आहे न्यायदेवता गरीब लोकांचा आधार करून गोरगरिबांच्या मागण्यासाठी आंदोलनासाठी आमच्या बाजूला नक्की नाही करत काय असतं बघा शेवटी सरकार जर गोरगरीबाला विचारलं तर गोरगरीबाचा दुवा गोर आधार गोरगरीबांच्या वेदनाची काळजी करणारं न्यायालय न्यायमंदिर असतं त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार न्याय शंभर टक्के मिळणार न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं कायद्याचं नियमाचं उल्लंघन केले नाही आम्ही शांततेत आम्हाला नोपोषणाला बसतो याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाचं एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या गाड्याकाळात मैदानला जावं तर एका चार ते पाच मिनटात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या गाडी ठेवली नाही आता मुंबईत कुठंही ट्रॅफिक नाही न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठंही ट्रॉफिक नाही आहे अशा गाड्या जिकडे तिकडं नेऊन लावल्या त्याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे दुसरे लोक पालन पण नाही करत आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो कायद्याचं पालन करतो पुढेही आम्ही न्यायदेवता सांगत तसं पालन करत राहू शंभर टक्के तसं करत आहोत नियमाचं पालन करून आंदोलन आमचं शांतते सुरू राहणार काही वेळ आली तरी राहणार विषय सरकारचा सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो तरी परदेद नाही सांगतो सगळ्या मागण्याची हैदराबादचे गॅजेटियर सातारा संस्थांचे गॅजेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही मराठा आणि हुंडी हा एकच याच्याशिवाय मुंबई सोडत नाही सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी ती पण म्हणून गरजेच त्याला काय अडचण आहे त्या आम्हाला सांगा सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणी काय अडचणी त्या सांगा मराठा आणि गुंडी एके याला पण काय अडचण आहे ते आम्हाला सांगा सरसकट राज्यातल्या केशेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बळतर्फ करून त्यांच्या एकशे ब तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं <प्रुणा> आवश्यक बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक हो आहे द्यावी आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यास महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला त्या नोंदी चिटकून जागचे जागेवर अभियान घेऊन जागचे जाग प्रमाणपत्रावर कुंडी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक ज्यांचे कुंडी प्रमाणपत्र निघाले त्यांच्या व्यारेज्या तातडीनं लगेच देणं गरजेचे त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही शिंदे समितीला मदतवाढ दिली तर शिंदे समितीनं आज व्यवपार शोधणं सुरू ठेवलं पाहिजे तेथे चौतीस सारखा छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे तेथे चौतीस सारखा छत्तीस सुद्धा गोयश्वारा शोधणं गरजेचं आहे कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे पोलीस वाटला शोधणं गरजेचं आहे देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे कोण प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे हे काम शिंदे समितीनं करावं याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे नाही ते दिलं जावं त्यांना मोली लिपी फारशी उर्दू सगळे अभ्यासकेन दिले तेच दिले गेले पाहिजे तुम्ही किती सरकारनं आम्हाला भेटिल आम्ही भेट नसतो मराठीच्या अवघा आमचे